सर्वांना नमस्कार, मी श्रीनिवास माळे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझे घर. सर्वांना जय श्रीराम. आजचा विषय होता की एकतीस डिसेंबर थर्टी फर्स्ट लोक एकतीस डिसेंबर साजरा करायचा म्हणला की एखाद्या प्राण्याची हत्या करतात.
तर इयर
की माझं सर्व हिंदू बंधू भगिनींना सगळ्यांना किंवा सर्वांना सांगणे आहे की की एकतीस डिसेंबर आला म्हणून कोणत्याही मुक्या प्राण्याचा जीव, माझं सांगणं आहे की आपण परदेशातल्या संस्कृती न जपता आपल्या भारतातल्या, आपल्या महाराष्ट्रातल्या संस्कृती जपाय बघा.
जीव घेऊन
परदेशातल्या संस्कृती जपू नका. आता कोण तुम्हाला विचारलं की आता तुम्हाला कोण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणलं तर त्याला सरळ सांगा ते तुझ्याजवळच ठेव म्हणा. मी आत्ता शुभेच्छा देणार ते गुढीपाडव्याला. सांगण्याचा तात्पर्य एवढाच होता की हे इंग्रजी कॅलेंडर आहे, ह्याच्यात आत्ता वर्ष संपणार आहे, हे आपला सण नाही आहे. आपला सण कधी चालू होणार? ह्याला गुढीपाडव्याला. गुढीपाडव्याला तुम्ही पुरणपोळीनं गोडाधोडानं चालवणार. तर तुम्ही दोन हजार पंचवीस ची सुरुवात ही आत्ता एकतीस तारखेला न करता तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी तीस मार्चला करा. आता समजा तुम्ही जर का एखाद्या समजा तर तुम्हालाच कोणतरी एक मारलं तर तुमचा जीव आतनं किती तळतळतोय. तर समजा तुम्ही एखाद्या जर का मुक्या प्राण्याला पाक जीवे मारला तर त्याचा जीव किती तळतळत असेल याचा विचार करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा आपला त्याग केला, त्यासनी फक्त पन्नास वर्षाचे आयुष्य लाभले, त्यातली बी त्यांची दहा वर्ष बालपणात गेली, दहा वर्ष रणांगणात युद्ध करण्यात गेले, उरलेली फक्त तीस वर्ष. या तीस वर्षाच्या कालखंडात या माणसाने साडेतीनशे किल्ल्यांचे तोरण बांधले व सा व साडेसातशे वर्षांच्या अंधार दूर केला. साडे अहो सोपी गोष्ट नाही, साडेसातशे वर्षांचा साडेसातशे वर्षांची गुलामी अशी दूर, हे सामर्थ्य फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमध्येच आहे.
करणं म्हणजे
मग त्यांचा ह्यो त्याग ह्यासाठीच होता का की आपण ही अशी परदेशी अशी परदेशी पद्धत अशी ही आपण जपावी, संस्कृती जपावी, यासाठीच त्यांचा हा त्यांना काही चूक होऊ नये म्हणून माझं मत जे आहे ते मी या पानावर अख्खं लिहून काढलेलं आहे.
आणि बोलताना
माझं मत हे तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वराज्य दिले हे की ही भूमी प्रभू श्री रामांची आहे, इथे इथे हिंदू संस्कृती जपा तुम्ही, अशी परदेशी संस्कृती तुम्ही जपू नका.
अहो कमेंटमध्ये.
वाच की.
माझा माझा सर्व हिंदू बंधू भगिनींना हीच विनंती असेल की हीच विनंती असेल की आपण हे करू नकोसा, चुकलं, कट कट,
काय काय करू नकोस हा? प्राण्यांची हत्या.
प्राण्यांची हत्या करू नका. आणि उद्याचा उद्याचा दिवस साजरा करण्यापेक्षा आपण तीस मार्चला गुढीपाडव्याला पुरणपोळीने आपण नवीन वर्षाची आपण सुरुवात करा. काही चूक झाली असेल तर मला माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेतला असेल तरी बी माफ करा.
मैत्रिणींनो, श्रीने आपलं एकतीस डिसेंबर या विषयावर त्याचं वैयक्तिक मत मांडलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बोलताना काही चुकून त्याच्याकडे चूक झाली असेल तरीसुद्धा त्यालासुद्धा माफ करा. त्याला फक्त या व्हिडिओमधून एकच संदेश द्यायचा होता की एकतीस डिसेंबर आहे तर मुक्या प्राण्यांचा तुम्ही जीव घेऊ नका किंवा मद्यपान वगैरे करू नका. आणि आपलं नवीन वर्ष चालू होतं ते गुढीपाडव्याला, त्यामुळे सगळ्यांनी गुढीपाडव्यालाच नवीन वर्षाची सुरुवात करावी असं त्याचं मत होतं. पण कॅमेरासमोर बोलायची सवय नसल्यामुळे तो थोडा अडखळत अडखळत बोलत होता. मग मी त्याला सांगितलं, तू लिहून काढ आणि मग सरळ वाचून दाखव. तरीसुद्धा खूप छान पद्धतीने त्याने त्याचं मत मांडलेलं आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला.